धावाची संख्या जाते जवळपास 8, 8 वर जाते ना भांगड सर? किती रन झाले तुमचे? 10 का 8? 10 झाले. वैयक्तिक नाही सांगत ना ते. तर हे थेट प्रक्षेपण आपण आपल्या SK News Maharashtra Express या चॅनलच्या माध्यमातून करत आहोत आणि आतापर्यंत
उत्तम असा फायदा करून घेतात.
एकंदरीत रन 14 झाल्याचा सांगण्यात येत आहे. आणि परत अजून एक चौकार याला लागोपाठचा हा दुसरा चौकार आहे आणि अशोक भांगड सरांचा हा
दुसऱ्या चौकाराला अशोक सरांच्या बॅटमधून मिड विकेट आणि लॉंग क्षेत्राच्या मधून गॅप शोधून काढलाय आणि चौकार मारला पुन्हा एक अशोक सरांनी. दोन चेंडूवर दोन चौकार रघुच्या. तिसरा चेंडू.
तिसरा चौकार. लगातार चौकाराची बरसात लगा दी है.
जबरदस्त खेळतात अशोक सर. चौकार घेतला रघुचा. परत तीन चेंडूवर तीन चौकार. चौकारांची हॅट्रिक केली आहे. आणि एक चौकाराने धावसंख्या 22 धावा.
ए, भोंगा मागा ना एक निसता नुसता एक भोंगा मागा. माईक नको, हे बॉक्स नको. आणि अशा प्रकारे हे आणि हा
चांगला चेंडू यावेळी थोडंसं
आणि DSP विसर करताना उत्तम फिल्डिंग केलेली आहे गीताराम मते सरांनी. पत्रकार गीताराम मते सर आहेत आणि त्यांनी एकच धाव दिली आणि संघासाठी.
आणि यासोबत आता स्ट्रायकरती आले DSP sir.
DSP sir स्वतः आता बॅटिंगवर आहेत आणि आणि
चांगला चेंडू, चांगला चेंडू आणि माघारी आले दिला असं not behind the wicket. चांगला कॅच विकेट किपर त्यांच्याकडून आणि पहिला धक्का बसला पोलीस संघाला. त्यांच्या मोर्चाच्या रूपात DYSP sir आता माघारी जातात आणि त्यांची जागा होण्यासाठी मैदानावरती येतात.
आणि हे थेट प्रक्षेपण पाहत आहोत आपण SK News Maharashtra एक्सप्रेसच्या माध्यमातून थेट प्रक्षेपण पाहत आहोत. पोलीस संघ वर्सेस पत्रकार संघाचा हा मॅच चालू आहे आणि एकंदरीत हा
सर माघारी जात आहे आणि ते विकेट येत आहे.
एकंदरीत ओव्हरचे
बहुतेक त्यांच्या फलंदाजी.
10 ओव्हरचा आहे ना? एकंदरीत 10 ओव्हरचा हा मॅच असून हा दोन ओव्हर संपलेले, दोन ओव्हर संपलेले आहे.
2 ओव्हर संपलेले.
2 ओव्हरमध्ये एक बॉल बाकी आहे का? दुसऱ्या ओव्हरचा बटवन बॉल आहे. हा पाचवा बॉल, लास्ट बॉल आहे का? हा लास्ट बॉल आहे. आणि एकंदरीत या ठिकाणी आता पोलीस निरीक्षक घोडके सर हे बॅटिंगला उतरलेले आहेत आणि आत्ताच एक धुमाळ सरांची विकेट पडलेली आहे. कॉट बिहाइंड मागं जहीर सरांनी, पत्रकार जहीर सरांनी चांगली विकेट घेतलेली आहे आणि विकेट घेण्यामध्ये जहीर सर माहीर आहेत. पण आता घोडके सर नेमकी काय करतात? वा वा वा, त्यांनी घोडके सरांनी बॅट टोलवलेली आहे, परंतु बॅटचा आणि बॉलचा काही हे झाला संपर्क झालेला नाही. पण अशोक सर मात्र एकीकडून बाजू लावून धरलेले आहे आणि खूप आक्रमकपणे खेळत आहेत. ते आजच्या घडीला अंबड शहराचे वीरेंद्र सेहवाग म्हणलं तर वावगं ठरणार नाही.
पोलीस.
पोलीस दलाच्या वतीनं अशोक भांगळ सर त्या जवळपास 3 चौके मारलेले, 2
आणि आता गोलंदाजी करत अंबडची वीज मैदान येतो पत्रकार भाई अनुभवी एक खेळाडू,
या ठिकाणी 2 खेळाडू मैदानात उतरलेले आहेत.
अनुभवी
पोलीस निरीक्षक संतोष घोडके सर
त्या ठिकाणी आता गोलंदाजीसाठी आले.
आणि बॅटिंगला सध्या अशोक भांगळ सर आहेत आणि त्या ठिकाणी
आणि विकेट विकेट किपरला सतत चेंडू फेक करतात आणि अतिरिक्त गती करून आणि चांगलं
आता धावबाद होता होता वाचले आणि चांगले पाहिल्यामुळे त्यांनी समन्वय असणं जरुरी आहे. स्कोअर काय झाला सांगा स्कोअर.
24 धावा, 24.
हा तिसरा ओव्हर चालू आहे आणि 24 धावा झालेल्या आहेत. वैयक्तिक अशोक भांगळ सर किती धावावर आहेत?
विकेट घेतला चांगल्या गतीमध्ये मिश्रण केलं भाईने. मोठ्या फटका खेळण्याचा पुढे प्रयत्न होता घोडके सरांकडून. अपील केले, अपील नाकारले. दोन्ही अनुभवी पंच निलेश आणि चेंडू वेळ मात्र
टोललेला आहे आणि आता सिंगल आहे का दोन आहे? संतोष घोडके सरांना एका रनावर समाधान मानावं लागणार आहे आणि परत एकदा 2000 बॅटिंगसाठी अशोक भांगळ सरांनी स्ट्राईक घेतलेली आहे. तेथे थेट प्रक्षेपण आपण
धावा. तिसरे षटक प्रगती पथावर दोन धावांच्या रूपानं.
आता आम्ही तिकडे जातोय आणि आता
मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न होता अशोक सरांकडून, परंतु चतुर आणि चालाक हे गोलंदाज येत आहे. जवळजवळ 500 सामन्यांच्या वरती त्यांच्याकडे सामने खेळण्याचा अनुभव आहे. सहजासहजी त्यांना चेंडू आपल्या बॅटला सू देणार नाही. सोहब सर. आणि पुन्हा तोच चेंडू, तोच परिणाम. चेंडू गेला सरळ विकेट किपरच्या हातामध्ये निर्धाव. विकेट नाही, नुकसान नाही. आणि शेवटचा चेंडू त्या षटकाचा घेऊन येतील सोहब भाई.
स्कोअर सांगा मला, फेसबुकवर यायचे.
आणि स्कोअर झालाय तिसऱ्या षटकात त्याचा शेवटचा चेंडू बाकी आहे आणि स्कोअर झाला 25 धावा 1 विकेटच्या नुकसानीवर. आणि यावेळी मात्र खेळ खेळण्याचा प्रयत्न होता आणि चांगला कॅच घेतला तिथे. अशोक सर गेलेत माघारी. दुसरा झटका बसलाय.
पोलीस संघाचा हा मोठा दुसरा झटका आहे. आणि
दुसरा झटका दिलाय सोहब भाईने आपल्या शेवटच्या चेंडूवर.
नाही नाही, पोलीस पत्रकार संघ, पोलीस
लेगचा खेळाडू शॉर्ट फाईन लेग, त्यांनी चांगला झेल घेतलाय, उत्कृष्ट झेल घेतलाय.